नमस्कार भावांनो बहिणींनो, लय गाणे चालू आहेत तर सगळे दरवाजे बंद केलेत घराचे. बाल्कनीतला पण समोरचा तर खोलला तर मांजरच येते. मग तरी पण काल काय झालं, स्वयंपाक करत होती मी आणि भैया शाळेत जायला होता, तर ती बाल्कनीतून मांजर आली. अशी मांजरीला भेले मी एकदम, दिसली तर ती मला, तिला हाणलं. मग म्या असं भीती वाटली मला लयच, लगे लय भेव वाटते. आणि त्या मग इकडच्या मांजरीला हुसूक हुसूक जर म्हणलं समजत नाही. आज मग रात्री मला किती उशिरा हेडो टाकला, मला लय उशीर झालता मला हेडो काढायला. म्हणलं जाऊ द्या रात्रीच्या टायमाला तर रात्रीच्या टायमाला. आता कामं संपले तर आता मस्त भैयाला आलूच्या चकत्या तळून ठेवल्यात, केस धुतलेत तर सुकानात. आता हे लय थंड वातावरण आहे, तरी बरेच दिवस झाले केस धुतले नव्हते तीन चार दिवसापासून. म्हणलं आता केस धुवून घ्यावं, आता सुकवावं लागन. इथं ऊन नाही लागत काय नाही, ऊनच नाही लागत. आता भरीत बनवायचंय, पण म्हणलं निवांत बनवा. आज शनिवार आहे, आज काय भैया घरीच आहे. आता आज भैयाला सुट्टी होती तर मग काय आज एवढं टेन्शन नाही. हे अंधारून काहून आलं, हे हे दरवाजे लावून घेतलेत म्हणून एवढा अंधार अंधार वाटायला लागलाय. लय गाणे चालू असते सुरतलं लय का लय, मी किती पण एवढं घडी घडी सांगते. आणि तिकडं गावाकडे मोठे बाबाचे चालू राजायले, मग त्याला सांगितलं ते बंद करायचे. आता मी नाश्ता केलाय, टोस आणले दाजीनं, ती तेच आवडतेत मग नाश्त्याला कधी बिस्किटं. तर आता नेमकाच माझा नाश्ता केलाय, भैयाचा काय नाश्ता झाला नाही. आता भैया आळसलाय, आता भैयाचं चाललंय फोन पाहणं. भैयाला गरम पाणी करून ठेवलंय मी, आता तपून गिपून ठेवलंय. आता पाहू कधी उठतोय भैया. आता आता भैया होता घरी तर म्हणून एक दिवस पण मम्मी मला झोपू देत नाही. क कळशीत पाणी ठेवलं ना तर जास्त लवकर तपतंय, मग कळशीत पाणी ठेवलं तर तपतंय, पण लय थंड पाणी येतंय. एक बकेट होती एका कळशीत समजा. आता केवढं कुकू लागले गेले व टिकलीच्या वरी मी पहिले कुकू लावायची तर लय मोठं लावल्या गेले, पाय मोठं लट लावल्या गेलं. म्हणलं जाऊ द्या आता काय पुसायचंय. आता चेहऱ्यावरचे डाग कमी व्हायला लागले तर आता हे टूप लावते ना मी, तर हे पण गावाकडे गेलं सगळ्या चेहऱ्याचे सालटे जातात. आणि इकडची सवय तर मग इकडंच चांगलं राहतंय. आता आता जास्त सालटे नाही चालले, म्हणजे ऊन सैन होत नाही चेहऱ्याला. आणि जास्त करून आता तुमचे दाजीच भाजीपाला आणते तर बाहेर निघायचा इशेच नाही राहिला. दूध गीध आणायला जातेत कधी, त्याला जर टाईम असला ते आणून देतात. त्याला सर्दी हे झाले, डोकं दुखतंय, सर्दी नाही आणत. तर मग आता दोन दिवस झाले मी दूध आणायला लागले. आता दाजीला सांगितलंय म्या, फ्रीज आणा म्हणून. आता काय करतेत काय माहिती. दाजी म्हणतेत गावाकडं जायचं झालं तर मग पसारा न्यायला लय अवघड जातोय. आज गाडीत बसलं तर उद्याच पोहोचतंय. मग ते म्हणतात मोडातोड होती असं तसं, मग त्याच्यामुळे इकडं काय घेत नव्हते ते. पण म्या म्हणलं आता जेव्हा जायचं झालं तेव्हा आता घ्या म्हणलं, कितलाला भाजीपाला असतोय तर मग सुकून जातोय म्हणलं. काय माहिती काय करतेत तर. दळून आणायचंय मला मिसळ्याचं, गावाकून कळणं आणले तर आता मला जावं लागन दळायला. ज्वारीचं दळून आण म्हणतोय. आणि केसाला गळ लय लागली पाय, लय केसाला गळ लागली, लय का लय जातच राहतेत केस लय, असं होतंय. आता तुमच्या ताईला घरातले कामं गिमं आवरायचेत आणि मग काय टेन्शन नाही एवढं. कामं गिमं सगळे झालेत, स्वयंपाकच राहिलाय, भरीत बनवायचं आणि पोळ्या बनवायच्यात. आज काय एवढं टेन्शन नाही आता. असं करायचंय थोडंसं स्वयंपाक पाणी हे करायचं आणि मस्त निवांत. गरम गरमच भरीत खाऊ वाटते, थंड नाही खाऊ वाटत, तर थोडं उशिरा बनवेन. आणि शिळ्या पोळ्या तर दर दिवस किती पडतात, लय पडतात, लय जीवाच्या वरी पडतात. आपले मस्त छान छान कमेंट येऊ राहिल्यात भैया आपल्या हेडवलं आता बरं, मस्त भारी भारी कमेंट यायला लागल्यात, लय भारी. भैयानं पण आंबट चॉकलेट खाल्ले तर म्हणतोय गळा बसल्यासारखं झालंय, मला काय आंबट चॉकलेट खायचे नाही म्हणतोय आता. मी लय सांगते भैयाला आंबट चॉकलेट खा जाऊ नको म्हणून, लय का लय. कशी दिसायले भैया मी आज? छान दिसायले का? बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.